या विद्यालयामध्ये सततच कायम उपक्रम नेहमी राबवले जातात आणि त्यासाठी सन्माननीय मुख्याध्यापक श्री शिंगाडे सर नेहमीच आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करतात आणि त्यांच्या कल्पकतेने सतत काही ना काही उपक्रम राबवले जातात आणि अतिशय यशस्वीरित्या उपक्रम त्या ठिकाणी पार पाडले जातात आणि सर्व सहकारी शिक्षक त्याच्यामध्ये अतिशय झोकून देऊन काम करतात आणि त्यामुळंच मला तर असं वाटतं की विद्यालयाला आतापर्यंत म्हणजे बक्षीस पात्र होण्यामध्ये सर्व विद्यार्थी आणि शिक्षकांचा सहभाग अतिशय महत्त्वाचा आहे.
या विद्यालयात यशाची आणि उपक्रमांची, बक्षिसांची परंपरा नेहमीच जपत आलेलं विद्यालय आहे. जगदंबा शिक्षण प्रसारक मंडळी संचलित कोलधरण संचलित जनता विद्यालय राक्षसवाडी बुद्रुक या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय महेंद्र बापूसाहेब गुंड व त्यांनी आमचे मार्गदर्शक राजेंद्र बापूसाहेब गुंड व विद्यालयाचे मुख्याध्यापक शिंगाडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व शिक्षक नेहमीच नवनवीन उपक्रम विद्यालयात राबवत असतो आणि त्याचाच परिणाम म्हणून आत्ताच शासनामार्फत घेण्यात आलेली मुख्यमंत्री सुंदर शाळेमध्ये आमच्या विद्यालयाचा प्रथम क्रमांक आला. त्याचबरोबर सन 2024-25मध्ये मुख्यमंत्री सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 यामध्ये सुद्धा विद्यालयाने प्रथम क्रमांक मिळून 3 लाखाचे पारितोषिक मिळवलेले आहे. आणि त्याही नंतर आत्ताच एक 10 दिवसापूर्वी पंतप्रधान योजनेअंतर्गत जी काय परसबागेची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, या स्पर्धेमध्ये सुद्धा विद्यालयाने उत्तुंग असं यश प्राप्त केलेलं आहे आणि परसबागेमध्ये आमच्या जनता विद्यालय राक्षसवाडी बुद्रुकचा प्रथम क्रमांक आलेला असून आम्ही जिल्ह्यासाठी पात्र झालेलो आहोत. आज विद्यालयात अपूर्व विज्ञान मेळावा साजरा करण्यात येत आहे. मुलांना विज्ञानाची गोडी निर्माण व्हावी, त्यांच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोनाची जोपासना व्हावी व भविष्यात पुढे चालून ते सुद्धा मोठे वैज्ञानिक व्हावेत, यासाठी विद्यालयामध्ये दरवर्षी असा अपूर्व विज्ञान मेळावा आम्ही साजरा करत असतो आणि मुलांच्या कुठेतरी वैज्ञानिक दृष्टिकोनाला प्रेरणा देण्याचा एक छोटासा प्रयत्न करत असतो. धन्यवाद. पंतप्रधान परसबाग स्पर्धेत विद्यालयाने प्रथम क्रमांक मिळवला आणि हा क्रमांक मिळवत असताना विद्यालयामध्ये आम्ही नवनवीन उपक्रम केले. त्याचाच एक मायक्रोग्रीन हा एक प्रकल्प आम्ही राबवलेला होता. यामध्ये आम्ही प्रत्येक ट्रेमध्ये हरभरा, चवळी, गहू, त्याचबरोबर मटकी असे विविध धान्य टाकून त्यात जो काही अंकुरित झालेला भाग आहे की अलीकडच्या काळात धकाधकीच्या जीवनामध्ये मानवाचं आरोग्य बिघडतंय आणि म्हणून त्याचं आरोग्य चांगलं राहावं, विद्यार्थ्यांनाही याची माहिती व्हावी, यासाठी हा मायक्रोग्रीन प्रकल्प आम्ही राबवलेला आहे. या माध्यमातून आम्ही जे काय अंकुरित झालेले गवत आहे, या गवताचा जर आपण ज्यूस करून जर पिला तर आपलं आरोग्य उत्तम राहतं आणि आपल्या शरीरामधल्या ज्या कमतरता आहेत त्या कमतरता दूर होण्यास नक्कीच मदत होते असं आपण सांगू शकतो. विद्यालय राक्षसवाडी बुद्रुक, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर या विद्यालयामध्ये प्रधानमंत्री परसबाग योजनेअंतर्गत या स्पर्धेमध्ये विद्यालयाने सहभाग घेतलेला होता आणि या सहभाग घेतल्यानंतर आम्ही विद्यार्थ्यांना त्यांच्या शालेय पोषण आहारामध्ये सेंद्रिय पद्धतीने पिकवलेला आहार त्यांना मिळावा, त्यांचं आरोग्य उत्तम राहावं यासाठी विद्यालयामध्ये आम्ही परसबागेची निर्मिती केलेली आहे. ही परसबागेची निर्मिती करत असताना आम्ही संपूर्णपणे सेंद्रिय खताचा वापर करून ही परसबाग निर्माण केलेली आहे. या परसबागेत भोपळा, त्याचबरोबर त्यानंतर मुळा, पालक, त्याबरोबर कढीपत्ता, वांगी, टोमॅटो, मिरची असे विविध कोबी, फ्लावर अशा विविध पालेभाज्यांचं माल आम्ही उत्पादित करतो आणि हा सर्व पालेभाज्या विद्यार्थ्यांच्या शालेय पोषण आहारामध्ये वापरल्या जातात आणि त्यामुळे आमच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांचं आरोग्य उत्तम राहते व त्यांची प्रतिकारशक्ती वाढून दैनंदिन जीवनामध्ये आरोग्याचं महत्त्व त्यांना कळावं, त्याचबरोबर श्रमदानाचं महत्त्व कळावं यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना त्यांच्या घरून सेंद्रिय खतं आणायला लावतो. त्यामध्ये शेणखत, लेंडी खत या विविध खतांचा आम्ही समावेश केलेला आहे. ही खतं टाकून विद्यार्थ्यांना रासायनिक खतं न वापरता, रासायनिक फवारणी न करता आपण दैनंदिन जीवनामध्ये सेंद्रिय खत पद्धतीचा वापर का केला पाहिजे, त्याने आपलं आरोग्य कसं उत्तम राहील याचा आम्ही याच्यातून मार्गदर्शन किंवा त्याची माहिती विद्यार्थ्यांना देत असतो. माहिती ऐकून घरीसुद्धा त्यांच्या शेतीमध्ये अलीकडच्या काळामध्ये सेंद्रिय खताचा वापर करताना आपल्याला पाहायला मिळतात. धन्यवाद. विद्यालयामध्ये गांडूळ खत हा सुद्धा प्रकल्प राबवला जातो आणि त्याचबरोबर गांडूळ खत, सेंद्रिय खत यांचा वापर करून आम्ही विद्यालयामध्ये अशा विविध झाडांचं रोपण केलेलं आहे. त्याच्यामध्ये वांगे असतील, फ्लावर असेल, कोबी असतील, अशी विविध झाडं लावलेली आहेत आणि त्यामधनं जे काय आम्हाला पालेभाज्या, वांग्यांचे जे फळं पालेभाज्या मिळतात त्या सर्वांचा समावेश आम्ही दैनंदिन शालेय पोषण आहारामध्ये विद्यालयात करत असतो आणि त्यामुळे विद्यालयामधील सर्व विद्यार्थ्यांना उत्तम प्रकारचा शालेय पोषण आहार प्राप्त झालेला थोडक्यात सांगता येईल. धन्यवाद. तालुक्यामध्ये आपलं नाव कमवलेलं आहे आणि हे सगळं करत असताना यामध्ये विद्यालयातील सर्व विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी या सर्वांचा सहभाग असलेला आपल्याला सांगता येतो. विद्यार्थ्यांनी मनापासून कोणतीही विद्यालयात कृती केली आणि त्याचाच परिणाम असा झाला की आमच्या शाळेला जे काय 8 एकरचं क्षेत्र लाभलेलं आहे, या 8 एकर क्षेत्रामध्ये जवळपास आम्ही 1 एकरमध्ये परसबाग केलेली आहे आणि या परसबागेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांच्या दैनंदिन शालेय पोषण आहारामध्ये उत्तम प्रकारच्या पालेभाज्यांचा समावेश करण्यात येत आहे. आपण बघू शकता की प्रत्यक्ष या परसबागेमध्ये हिरवी मिरची असेल, त्याचबरोबर वांग्याची रोपे असतील, झाडं असतील, याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना त्यांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी विविध उपाय यामध्ये केले जातात. तर अशाच प्रकारे विद्यालयाचा जो काही प्रगतीचा आलेख आहे तो असाच चढता राहील, कारण की आमच्या विद्यालयातील विद्यार्थी हे गुणवंत असून प्रत्यक्ष कृती करणारे विद्यार्थी आहेत. सांगितलेली प्रत्येक गोष्ट ते अतिशय उत्तम रीतीने ऐकतात आणि प्रत्यक्ष ती कृती करून दाखवतात. त्यामुळे मी विद्यालयाचे मुख्याध्यापक शिंगाडे सर, त्याचबरोबर आमचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांचे आभारही मानतो की त्यांनी या विद्यालयाचं नाव मोठं करण्यामध्ये या सर्वांचा मोठा.